नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रिअल तुरीचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर चला मग शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
चालू आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये तुरीला जास्तीत जास्ती भाव चालू आहे नऊ हजार सहाशे पस्तीस रुपयापासून ते नऊ हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव चालू आहे नऊ हजार तीनशे रुपयापासून ते नऊ हजार चारशे पन्नास रुपयापर्यंत. आणि तुरीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच तुरीची जात चारू असेल दहा हजार दहा हजार दोनशे पन्नास असा आज हिंगोली मार्केटमध्ये तुरीला भाव चालू आहे. तुरीची आवक आलेली आहे एकोणीसशे क्विंटलची. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला आपल्या शेतकरी मित्राला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा तर आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.